ए क्या बोलती तू, ए क्या मैं बोलू, सुन
एक्सप्रेशन.
सुना
आती क्या खंडाला,
क्या करू आके मैं खंडाला.
अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या.
चल.
अरे हे बघ असं होतं. सांग सांग.
काय काय आवडतं, काय नेमकं ओळखता किती?
सिद्धूला फावल्या वेळात झोपायला खूप आवडतं,
हो.
अजून?
आणि अक्षयाला खायला खूप आवडतं वेगवेगळे पदार्थ खूप.
पण ते करताना आम्ही एक 100 वेळा फुटतो, त्यामुळे डिरेक्टर चिडेपर्यंत आम्ही हसत असतो दोघं.
बरंच आवडतं
सो असं बरेचदा होतं की एकदा तो हसतोय म्हणून थांबतो, एकदा मी हसतेय म्हणून थांबतो, असं करत हा आम्हाला खूप लूप लागतो आणि मग आम्ही हसत राहतो.
लूप लागतो मग आम्हाला.
त्याला काही मिनिटं खूप Awkward होत होतं की एक तर त्याला गाता येत नाही आणि त्यात त्याला गाणं गायचं होतं मोठमोठ्यांदा सिद्धूसारखं. तर एक 2 ते 3 टेक तो फक्त गाणं कसं गाऊ याच्यासाठी प्रिपरेशनमध्ये त्यांनी घालवले. गोमू संगतीना माझ्या तू येशील काय, आर संगतीना तुझ्या मी येणार नाय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाय.
होणार होणार.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सिद्धू भावनाचं लग्न आहे आणि सगळेच जण फार उत्सुक आहेत. सगळ्यात आधी कसे आहात?
खूप मस्त, छान.
खूप सुंदर दिसताय दोघं. एकमेकांना कॉम्प्लिमेंट दिली आहे का?
हो, येस,
<laughs> काय दिली आहे?
काय छान अजून काय कॉम्प्लिमेंट.
छान दिसताय. <laughs>
अजून काही असं म्हणजे विस्तृत अशी स्तुती वगैरे आता जर करायची झाली तर कशी कराल?
नाही, <laughs> गाडे पाटलांचे राजकुमार अगदी राजकुमारासारखे दिसतायत.
भावना मॅडम, आम्ही तर फिदाच असतो तुमच्यावरती. आता काय
ओके, सो हा सीन शूट करताना काय असं वेगळा एक्सपिरियन्स आहे, काय वेगळं पण सांगता येईल?
नाही, ॲक्च्युली भावनाची तशी स्टेटस नाही आहे आत्ता, कारण ती खूप वेगळ्या मनस्थितीतनं हे लग्न करते. त्यामुळे जे काही आई बाबा सांगतायत आपल्याला करायचंय तेवढं ती फॉलो करते. बाकी काही तिच्याकडनं वेगळा इनपुट असा काहीच नाहीये.
तू काय?
काय, मी तर खुशच आहे लग्न होतंय तर. मी एकटाच खुश आहे, मी, माझे मित्र.
हां.
आणि मला माहिती आहे की भावनाला मनासारखं होत नाही आहे तिच्या अजूनपर्यंत, पण मी अजूनही होपफुल आहे की मी तिला मनवीन आणि आत्तापर्यंत तिच्यासाठी करेक्ट हजबंड मीच आहे, हा माझा कॉन्फिडन्स आहे. आणि ऑफकोर्स तितकं मी केलंही आहे, मनापासून जे काय केलं आहे ते तिच्यासाठी केलं आहे किंवा लक्ष्मी काकूंसाठी केलं आहे. त्यांचा राग माझ्यावरचाही मला मान्य आहे. मी घरच्यांच्या पण विरोधात जातोय, त्यांचाही तो तसा स्ट्रेस आहे खूप, पण तरी पण भावना मॅडम लग्न करतायत ह्याचा आनंद सध्या आहे त्याच्या आयुष्यात नक्कीच.
सो आम्ही असं ऐकलं की हम आपके है कौन ह्या चित्रपटाचा सुद्धा अशा अशा टाईपचा सीन आहे, तर तो नेमका सीन काय आहे तो ऐकायला आवडेल. <laughs>
तो सीन आहे काहीतरी
काहीतरी इंटरेस्टिंग आहे, पण
थोडंफार.
इंटरेस्टिंग आहे. आता काय ते
ॲक्च्युली आम्हाला सांगायची परवानगी नाही आहे, पण त्या सदृश तुम्हाला काहीतरी दिसेल. आणि अगेन मुलींना सिद्धिराज खूप आवडेलच.
पण तो सीन करताना काय एक्साइटमेंट होती किंवा काय भावना काय होती त्यावेळेस नेमकी?
ही भावनासाठी करायचं आपल्याला हे, ही भावना होती.
भावनाची भावना काय होती? <laughs>
हो, ऍक्च्युली तो भावनासाठी काहीही करायला तयार आहे, त्याच सीन मधनं तुम्हाला कळेल.
त्याच व्हिज्युअल मधनं तुम्हाला कळेल.
ओके. सो हा सीन करताना असं काही रिलेट वगैरे झालं का स्वतःसाठी, खास तुझ्यासाठी?
सो नाही नाही, अगदीच नाही, कारण खूपच अवघड होता तो सीन, खूप अवघड आहे आणि आम्हाला कोणालाही काही करायचं नाही, जे काही करतो ते तोच करतोय, पण त्याच्याहीसाठी तो करायला खूप अवघड होता.
<laughs>
आमचे डिरेक्टर, आमचे कॅमेरामन सगळ्यांनी खूप एफर्ट्स घेतलेत, पोस्ट प्रोडक्शन आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड.
सगळी पोस्ट प्रोडक्शन.
सो तो सगळ्यांच्या मेहनतीनं बनलेला सीन असणार आहे, त्यामुळे तो खूप अवघड होता, पण तरीही तो लोकांसाठी खूप मजेशीर असणार आहे.
येस. सो अनेक दिवस तुम्ही एकत्र काम करतात, अर्थात एकमेकांची केमिस्ट्री फार छान असेल. जर तुमच्या दोघांना एकमेकांबद्दल आवडीचं काही सांगायचं असेल तर काय सांगाल? एकमेकांची पसंत काय, काय आवडतं, काय नेमकं ओळखता किती?
सांग सांग.
सिद्धूला फावल्या वेळात झोपायला खूप आवडतं.
हो.
अजून?
आणि अक्षयाला खायला खूप आवडतं वेगवेगळे पदार्थ खूप.
करेक्ट.
ओके. सीन करताना कोणता असं काही कठीण प्रसंग होता का? अरे यार, हे आता कसं करू, काय करू, किंवा एकमेकांचं फारच फंबलच होत आहे?
फंबल तर होतात ना माझं, बरेचदा होतं. माझं तर टपाटप होतं.
असे खूपदा होतात, पण म्हणजे काय होतं, सीन आमचे खूपच मजेशीर असतात सगळेच, कारण इतका फिल्मी मुलगा आणि अजिबातच काही आवड नसलेली नीरस मुलगी, या दोघांचे एकत्र सीन खूप कमाल लिहून येतात, पण ते करताना आम्ही एक 100 वेळा फुटतो, त्यामुळे डिरेक्टर चिडेपर्यंत आम्ही हसत असतो दोघं.
हां.
बरेचदा होतं ते तर.
सो असं बरेचदा होतं की एकदा तो हसतोय म्हणून थांबतो, एकदा मी हसतेय म्हणून थांबतो, असं करत हा आम्हाला खूप लूप लागतो आणि मग आम्ही हसत राहतो.
लूप लागतो मग आम्हाला.
पण असं खूपदा होतं.
अच्छा. तुला कोणता किस्सा सांगायचा आहे का?
बरेच आहेत. हा कुठला असा फनी काइंड ऑफ आपला किस्सा.
फनी पण सांग, सिरियस पण सांग, काही इश्यू नाही.
एकदा सिद्धू गाणं गात होता
हा, तो एक कडक किस्सा होता. मग आमचे बरेच सीन्स चालू होते बाहेर आणि एक सिक्वेन्स ज्यात मला अचानक आमचा क्रिएटिव्ह डिरेक्टर त्यांचा कॉल आला की ऐक ना, तो आपण सीन केला माझ्या आदल्या रात्री, त्यात तुला गाणं गायचं आहे आणि ते गाणं गाऊन आत्ता पाठव. म्हटलं, अरे थांब जरा, आता मी बाहेर सीन करतोय वाटतं. नाही नाही नाही, चालेल चालेल, ते होईल, पोस्ट सगळे मॅनेज करते, तू आत्ताच्या आत्ता मोबाईलवरून पाठव. आणि मी बसलोय गाडीत, अक्षय पण आहे बाजूला आणि मी
आणि आमचं ऍक्च्युली गाडीतलंच शूटिंग चालू होतं. आम्ही गाडीने प्रवास करतो एकत्र, असं शूटिंग चालू होतं. सो सेटअप रेडी होईपर्यंत तो गाडीत बसला होता आणि मी पण नेहमीसारखी गाडीत बसले आणि अचानक तो गाऊ लागला.
अच्छा.
तर त्याला काही मिनिटं खूप Awkward होत होतं की एक तर त्याला गाता येत नाही आणि त्यात त्याला गाणं गायचं होतं मोठमोठ्यांदा सिद्धूसारखं. तर एक 2 ते 3 टेक तो फक्त गाणं कसं गाऊ याच्यासाठी प्रिपरेशनमध्ये त्यांनी घालवले आणि त्याचा माझ्याकडे खूप मजेशीर व्हिडिओ सुद्धा आहे जो मी काढत होते, तर मी तो नक्की एकदा कधीतरी पोस्ट करेन, म्हणजे तुम्हाला ग्रॅव्हिटी कळेल त्या सीनची.
ओ <chuckles> नक्कीच पोस्ट करणार.
तर
त्यांनी तेव्हा सांगितलेलं मला आणि की हा व्हिडिओ मी पोस्ट करणार, करा.
ओके.
येस, त्यामुळे खूप त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत ते गाणं गाण्यासाठी.
नाही, त्या व्हिडिओ जर तुम्ही कधी पाहिलात, जर हिने कधी पोस्ट केला तर तुम्हाला कळेल की मी पहिले 10 सेकंद असा खूप मनापासून प्रयत्न, कारण मला माहित नव्हतं तेव्हा मी व्हिडिओ काढते, मग मला दिसलं ते.
अच्छा.
हा, खूप फनी व्हिडिओ आहे तो.
ओके. सो आता गाण्याचा विषय निघालाच आहे, तर एकमेकांसाठी गाणं गायचं असेल, डेडिकेट करायचं असेल, तर ते कोणतं असेल?
वेगळा किस्सा सांगायला.
<chuckles>
<laughs>
<laughs>
थोडी पुढे होते हा, एक मिनिट, मला गरम लागतंय.
येस.
तोपर्यंत सिद्धू गायल ना.
हा सिद्धू, तू गा तोपर्यंत.
जे तू गाय.
भावना मॅडमसाठी ना.
हो.
हा.
ए क्या बोलती तू, ए क्या मैं बोलू, सुन
एक्सप्रेशन.
सुना
आती क्या खंडाला,
क्या करू आके मैं खंडाला.
अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या.
चल.
अरे हे बघ असं होतं.
आता कोणते डेडिकेट?
हा, त्याच्यासाठी
हां.
वैताग, त्रस्त असं काहीतरी काय.
त्रस्त गाणं.
<chuckles>
मराठी गायचं ना?
कोणतं?
कोणतेही गा, तुझ्या मनात पहिले येते ते. आता खूप सिच्युएशनला बघून
<chuckles> बापरे! फारच विचार करावा लागतो.
भूक लगी आता येत असेल.
गोमू संगतीना माझ्या तू येशील काय, आर संगतीना तुझ्या मी येणार न्हाय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार न्हाय.
होणार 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 होणार.
<chuckles> कमाल. सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आमच्या लग्नाला नक्की या. भावना आणि सिद्धूचं लग्न झी मराठीवर तुम्हाला दिसणार आहे आणि I am sure तुम्ही त्यात सहभागी होणार आहात. तर आमच्या लग्नाचे हे लाडू तुमच्यासाठी आणि आत्ता आम्ही ह्यांच्यासाठी देतोय.
हे लाडू आहेत.
Thank you so much.
तर तुम्ही हे लाडू खायला नक्की या टीव्हीवर.